आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
सासरी नांदत असताना सासरच्या लोकांनी विवाहितेचा छळ केला. या त्रासाला कंटाळून तिनं राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली. ही घटना 21 मे 2016 ते 30 मार्च 2025 या कालावधीमध्ये काळेवाडी येथे घडली. वैशाली केदार असं आत्महत्या केलेला विवाहितेचं नाव आहे. तिचा पती रॉन केदार, सासू सासरा पंडित केदार, नणंद दीर राहुल केदार, रामदास साळवे आणि एक महिला यांच्याविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. ॲडव्होकेट सुनीता मोरे यांनी या प्रकरणी बुधवारी काळेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी ॲडव्होकेट सुनीता मोरे यांची बहीण वैशाली यांचा रॉन केदार यांच्याशी 21 मे 2016 रोजी विवाह झाला. त्यावेळी वैशाली या पती रॉन यांच्या मूळ गावी राहत होत्या. पती रॉन हा पुण्यात नोकरी करत होता. दरम्यान सासरी नांदत असताना वैशाली यांना संशयितांनी क्रूर वागणूक दिली. त्यांचा छळ केला. तुझे लग्न घरकामासाठी केले. लग्नामध्ये तुझ्या घरच्यांनी आम्हाला हुंडा दिला नाही. माझ्या मुलासाठी श्रीमंत मुलगी आम्ही घेऊन येऊ, त्यामुळे तुला आम्ही पुण्याला पाठवणार नाही. तू येथेच आमची घरातील कामे करायची, असं म्हणून सासू आणि नंदेनं त्रास दिला. दरम्यान वैशाली या पुण्यात राहण्यासाठी आल्या. त्यानंतरही संशयितांनी त्यांचा शारीरिक आणि मानसिक छळ सुरूच ठेवला. त्याला कंटाळून वैशाली यांनी काळेवाडी येथील राहत्या घरी मुलाच्या झोक्याला असलेल्या दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.